नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ, आगळा वेगळा, रोजच्यापेक्षा थोडासा वेगळा असेल. तर नक्की व्हिडिओ बघा, कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, लाईक्स कमी येतात तुमचे, तर प्लीज लाईकसुद्धा नक्की करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो, जेणेकरून नवनवीन पाह व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, बऱ्यापैकी नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो, नक्की शेअर करा. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर आज मस्तपैकी सुट्टी होती आणि आपल्या पक्ष्यांना आज बऱ्यापैकी छान छान गोष्टी आपण केलेल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी केअर करायचं काम केलेलं आहे मित्रांनो. आता हे तुम्हाला जे दिसतंय फीड, ते आपली लंगडी कोंबडी होती. बऱ्यापैकी तिचा आता पाय थोडासा रिकवर होतोय, पण सूज उतरत नाही आहे मित्रांनो. त्यासाठी उपाय सांगितलेला आहे मित्रांनी, बघूया तो करतोय मी. जर तुम्हाला काही उपाय आणखीन माहीत असतील तर प्लीज उपायसुद्धा सांगा. तिच्या पायाची सूज कमी झाली पाहिजे मित्रांनो. प्लास्टर केलेलं आहे आणि अठ्ठावीस तारखेला ते प्लास्टर काढायचं एकवीस दिवसानंतर. आशा करतो बिचारीचा पाय जुडला पाहिजे मित्रांनो. आणि इकडे आपल्या दोन कोंबड्या खूट झालेल्या आहेत आणि या दोघींना बसवण्याचा विचार करतोय, पण अंडी कमी पडत आहेत मित्रांनो. आणि बघूया अंडी मिळाली तर मग आता यांना पण अंड्यावरती बसवायचं आहे. आणि या दोघे मित्रांनो, तर पिलं खूप सुंदर काढलेले आहेत आणि बऱ्यापैकी कलरफुल आहेत. त्याच्यामध्ये आसील आहे, गळाकाठू आहे आणि आपल्या गावठी कोंबडीची कोंबडी पिल्लं आहेत मित्रांनो. तर असे तीन व्हरायटीचे पिल्लं आहेत. आणि परत हे आहेत मित्रांनो आणखीन त्याच्यामध्ये कडकनाथचे पण हे जे आहे दिसत आहेत ब्लॅकवाले, ते कडकनाथचे पण पिल्लं आहेत मित्रांनो. तर अशा बक बऱ्यापैकी मिक्स व्हरायटीचे हे पिल्लं आहेत इकडे. आणि बुकिंग पण झालेली आहे मित्रांनो काही पिल्लांची. तर हे पिल्लं एक महिन्यानंतर जातील. आणि आपल्याकडे आता कडकनाथची आपण आणखीन एक कोंबडी बसवलेली आहे आणि ती मस्त अठरा अंड्यांवरती बसलेली आहे मित्रांनो. दोन दोन दिवस ती उठत नाही, तर तिला पण पिल्लं होतीलच लवकर. आणि आपण इकडे हा मल्टी कलरचा कोंबडा आणलेला आहे, तुम्हाला खास दाखवण्यासाठी हा हे करतो. आता याला आपण मेन ब्रीडर म्हणून ठेवत आहोत. आपल्याकडचा होता तो विकला आणि सेम असाच आपल्याला मिळाला मित्रांनो. ब्लॅक अँड व्हाईट पण आहे पोटावर, छातीवरती आणि वरती बऱ्यापैकी मल्टी कलरमध्येच आहे, मस्त सुंदर. आणि आपली पिलंसुद्धा काही मल्टी कलरमध्ये झालेले आहेत मित्रांनो. तुम्ही हे पिलू बघत आहात, कोंबडा आहे तो आणि ते मल्टी कलरमध्ये आहे. परत तो व्हाईटवाला आहे तो पण मल्टी कलरमध्येच होणार. आणि अजून एक चार पाच असे सगळे मिळून पिलं आहेत मल्टी कलरमध्ये मिळालेली मित्रांनो. तर मॅक्झिमम पिलं आपल्याकडे मल्टी कलर मिळालेली आहेत आणि बाकी आहेत ते गावरान कलरमध्येच आहेत, पण क्वालिटीची पिल्लं आहेत मित्रांनो मस्त. त्यांना आता ए एकोणतीस तारखेला या महिन्यामध्ये दोन महिने कंप्लीट होतील मित्रांनो. आणि दोन महिन्याची ही पिल्लं आता आपल्याकडे मस्त असतील. ह्यातली पण काही पिल्लं आपल्याला घरी ठेवायची आहेत आणि काही पिल्लं आपल्या मित्रांना द्यायची आहेत मित्रांनो. ज्यावेळेस कोंबडी हे पिल्लं सोडेल त्यावेळेस द्यायचे आहेत तोपर्यंत नाही विकायचे मित्रांनो. बघू आता ती कोंबडी कधी सोडेल, कधी अंडी घालेल आणि त्यानंतर मग कधी पिलं वगैरे काढेल, सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला हा कोंबडा माझा कसा वाटला ते नक्की सांगा मित्रांनो. आणि आता तुम्हाला नवीन पक्षी मी दाखवतो. त्यातला ही समोर जी दिसत आहे ना ती ही आपण घरी आणलेली आहे मित्रांनो. हिला विकायचा विकायचं नाही, not for sale. आणि या ज्या दोन आहेत तर हिला विकायचं आहे आणि ह्या केलेल्या आहेत मित्रांनो. प फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहे. मल्टी कलरमध्ये आहे, ब्राउनिश ब्लॅकिश आणि व्हाईट पॅचेस आहेत त्याच्यावरती. आणि ही पण सेम तशीच आहे मित्रांनो. आणि ही बऱ्यापैकी मोठी कोंबडी आहे, अनुभवी कोंबडी, आणि अंड पण खूप मोठं आहे मित्रांनो हिचं. तर तिचे दोन अंडे आपल्याला मिळालेले आहेत जिथून आपण आणलेले आहेत तिथून. तर दोन अंडी आपण कोंबडीखाली ठेवणार आहोत. बघूया त्याचा रिझल्ट कसा येतो मित्रांनो. आणि हे नवीन पक्षी आपण आणलेले आहेत आणि यांच्यासोबतच आणखीन आपण मल्टी कलरचा कोंबडासुद्धा आणलेला आहे. म्हणजे याच कोंबडीमधून निघालेला, म्हणजे यांच्यामध्येच निघालेला, यांच्या यांच्या खानदानातलं म्हटलं तरी चालेल मित्रांनो. तर तोही पुढे दाखवेनच मी. आणि ही आपल्या घरची कोंबडी पटडी आपण आणलेली, जी आपण विकण्यासाठी नाही पण मस्त आहे, ब्राउनिशमध्ये आणि ब्लॅक व्हाईट पॅचेस आहेत. तर हा दिसतोय बघा, हा आहे तो मल्टी कलरचा कोंबडा. तर हा पण या कोंबड्यांच्या घरातलाच आहे, म्हणजे या ह्यांच्या जातीतलाच आहे आणि मस्त आहे मित्रांनो. हा सुद्धा येलो कलर आहे, ऑरेंज कलर आहे, व्हाईट कलर आहे, परत डार्क रेड आहे आणि ब्लॅक आहे. सगळ्याच गोष्टी बऱ्यापैकी जास्त कलर आहे त्याच्यामध्ये. आणि तो विक्रीसाठी आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा. त्याची कॉस्ट एक हजार रुपये आपण ठेवलेली आहे आणि प्लस गाडी भाडे वेगळे. तर तुम्हाला अशा पक अशा कोंबड्या मिळतील या कोंबड्यांपासून. काय आहे ना मित्रांनो, कोंबडी जर तुम्ही घेतलात तर कोंबडीच्या अंड्यातून जितके पिलं निघतात त्यातून मल्टी कलर कमी निघू शकतात, पण कोंबडा जर असेल तुमच्याकडे मल्टी कलरचा तर त्याच्यातून शंभर टक्के मल्टी कलर पिलं एक दोन तरी शंभर टक्के मिळतातच मित्रांनो. आणि कोंबडीमध्ये थोडंसं रेअर असतं, का तर मागच्या पिढीमध्ये जे पक्षी होते त्याच पक्ष्यांवरती पिलं निघत असतात मित्रांनो त्यांच्या कलरमध्ये. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता यांची वेळ झालेली आहे मित्रांनो कोंडवण्याची. तर त्यांना मस्तपैकी आता आपण कोंडवत आहोत. सगळे पि पिल्लं येतात मस्त संध्याकाळ झाले की आपल्या आईसोबत म्हणजे त्या कोंबडीसोबत मस्त येतात. आणि इकडे आपण स्वच्छ धुवून पोते ठेवलेले आहेत. आणि या दिवसामध्ये मित्रांनो हेच पोते वापरले पाहिजेत. आम्ही तर एरवी पण हेच प पोते वापरतो. काय आहे ना, यामुळे ऊब मिळते मित्रांनो त्यासाठी. आणि खाली थोडंसं घाण होतं पण उन्हाला टाकल्यानंतर एवढं काय प्रॉब्लेम नाही. आणि कधीतरी मी ह्याच्यावरती आपलं जे पावडर आहे मित्रांनो, रामबाण असेल किंवा अजून एक कुठलं तरी आहे मी वापरतो, त्याचं नाव आता मला आठवत नाही, पण ते पावडर आपण त्याच्यावरती, रक्षक पावडर, तर हे पावडर आपण टाकलं ना मित्रांनो तर त्याच्यावरचे जे छोटे छोटे इन्सेक्ट आहेत तर ते सगळे मरून जाण्याचं काम करतात किंवा पळून जातात मित्रांनो त्याच्यावरच. आणि उन्हाला आपण ठेवतो. तर तुम्हाला जवळून दाखवतोय बघा कोंबडी, आणि मस्तपैकी पिलं थोडेसे पोटाखाली घेऊन ती बसत आहे, ऊब देण्याचं काम करत आहे. आणि आता ही इथेच राहणार. आणि हिच्यासोबत मित्रांनो आपण तो मल्टी कलरचा कोंबडा ठेवतोय.
सुरुवातीपासूनच ठेवतोय आणि मस्तपैकी तो कोंबडा, ही पिलं आणि ही कोंबडी एकदम छान राहतात मित्रांनो. आणि या कोंबड्याचं आणि कोंबडीचं पण छान जमतं, मस्त ते राहतात एकमेकांना पटवून घेऊन. तर काही दिवसानंतर लगेचच ही ब्रिडिंग करायला त्या कोंबड्यासोबत आणि मग नवीन व्हरायटीचे पिल्लं आपल्याला मिळतील. आणि मुळात मित्रांनो ही कोंबडी आणि तो कोंबडा एकाच ठिकाणाहून आणलेले आहेत मित्रांनो. जंगलामध्ये आजी होत्या त्या शेतामध्ये, तर तिथून आणलेली ही कोंबडी होती, सुरुवातीला आणलेली होती मित्रांनो ती. तर इकडे आता ही पिल्लं ही पिल्लं आणि ही कोंबडी बाहेर राहिली होती. तर ह्या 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 पिल्लांना आणि या कोंबडीला पण आपण आत कोंडून ठेवूया, का तर मध्ये काही पिल्लं आहेत. तर बघा ही पिल्लं आता कशी दिसत आहेत मित्रांनो. छान कलर झाले आहेत बऱ्यापैकी, वेगवेगळ्या कलरचे आहेत मस्त. आणि एकवीस पिल्लं आहेत. आणि ह्या झोपतोय का गुंगतोय काय समजत नाही मित्रांनो. व्हाईटवाला थोडंसं गुंगत आहे असं वाटतंय मला. बघू त्याला औषधं वगैरे पाजू, का तर गेल्या वेळेस पण व्हाईटवालाच एक्सपायर झाला होता, आता ह्या वेळेस याला काही व्हायला नको. तसं तर मी शक शक्यतो काळजी घेतो मित्रांनो, अँटीबायोटिक देतो, मल्टीव्हिटॅमिन देतो, ओ ॲस्ट्रोवेट देतोय, हे देतोय सध्या तरी ह्यांना. आता बघू आता काय होतं काय नाही, परत आणखीन उद्या वगैरे त्याला परत आणखीन टेट्रासायक्लिन वगैरे देऊन टाकूया, मग बघू हा जगेल, सर्वाईव्ह करेल किंवा आता काही सांगता येत नाही, तरी बघूया. किंवा अजून काही औषधं असतील किंवा पक्षी गुंगू नये किंवा काही होऊ नये छोट्या पिल्लांना, तर तुम्ही सजेस्ट करा मित्रांनो, का तर प्रत्येकाकडे वेगवेगळ्या व्हरायटी असतात. आणि हा गळाकाटू कोंबडा त्या कोंबडीला सोडत नाही आहे, पकडतोय तिला, पण ती घाबरून आत जाऊन बसलेला आहे मित्रांनो, आणि तो तिच्या वर जाऊन बसलेला आहे. तर यांना काढून मी ठेवतो मध्ये. हा बहुत म्हणजे बऱ्यापैकी आगाऊ झालेला आहे. आणि ही कोंबडी आपली घरची आहे मित्रांनो, मस्त अंडी वगैरे घालते आणि मोठी कोंबडी आहे, साईजला पण बऱ्यापैकी मोठी आहे. आणि हिची आई पण होती आपल्याकडं, ती पण खूप उंच होती आणि मोठे पायाची होती. तर तिचंच हे पिलू आहे, सेम तिच्यासारखंच झालेलं. तर हिचीही अंडी आपल्याकडे आहेत मित्रांनो आणि ठेवत आहोत. आणि तुम्हाला हा जो रेड दिसत आहे ना आपला ब्रीडर कोंबडा, तर त्यालाही विकायचा आहे मित्रांनो, का तर आपल्याला मल्टीकलर आणलेत आपण त्यासाठी. तर इकडे पण काही कोंबड्या आहेत माझ्याकडे, गळाकाटूचा कोंबडा आहे, गळाकाटूची कोंबडी आहे. हा गळाकाटूची कोंबडी, दोन्ही कोंबड्या आता अंडी घालत आहेत मित्रांनो. आणि हा उडून जात होता गळाकाटूचा कोंबडा, त्याला हवेतच पकडला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.